मित्रो नमस्कार, मी पुरुषोत्तम आवारे पाटील, आपण बघताय रोखठोक. मित्रो, काल उत्तर प्रदेशातल्या हाथरसमध्ये, हाथरस या जिल्ह्यात एका सत्संगादरम्यान काहीतरी भगदड झाली आणि लोक सैरावैरा धावायला लागले. त्यात चेंगराचेंगरी झाली आणि साधारणतः दीडशेपेक्षा जास्त भाविक या चेंगराचेंगरीत मारले गेले. जे दीडशे भाविक या चेंगराचेंगरीत मारले गेले त्यामध्ये प्रामुख्यानं स्त्रिया आणि लहान मुलांची संख्या अधिक आहे. असे प्रसंग देशभरात वेगवेगळ्या ठिकाणी घडत असतात, परंतु हा जो प्रसंग ज्यांच्या आयोजनामुळे, सत्संगामुळे घडला ते सूरजपाल उर्फ भोलेबाबा नेमके आहेत कोण याचं कुतूहल या निमित्ताने निर्माण झालं. आपल्या देशामध्ये सत्संगाच्या माध्यमातून, हरिकथेच्या माध्यमातून, कीर्तनाच्या माध्यमातून स्वतःचा असा भरगच्च अनुयायी वर्ग निर्माण करणाऱ्या बुवाबाबांची, स्वामींची, बापूंची एक मोठी मांदियाळी या निमित्ताने निर्माण झालेली आहे. आणि ही मांदियाळी निर्माण होताना ते सगळे भाविक किंवा भक्त ते त्या बुवाबाबाचे, स्वामीचे, बापूचे एवढे कट्टर भक्त होतात की त्याच त्या वारंवार कथा ऐकण्यासाठी एक ट्रान्समध्ये ते जातात आणि बाबांनी कधीही आवाज दिला, साद घातली तर लाखोच्या संख्येने असे भाविक त्या ठिकाणी उपस्थित राहतात. हाथरसमध्ये ज्या पद्धतीने हा कालचा प्रसंग सत्संगाच्या समारोपाच्या प्रसंगी बाबांची एक झलक दिसावी, आपल्याला त्यांचं प्रत्यक्ष दर्शन व्हावं याच्या लालसेपोटी जी गर्दी लोकांनी केली, चेंगराचेंगरी केली, त्या चेंगराचेंगरीत ही मोठी दुर्घटना झाली. अर्थात हा एकूण जो प्रकार आहे, हा धार्मिक मॅनिया जो आहे तो काही आपल्या देशात हा पहिल्यांदाच घडलं असं होत नाही. महाराष्ट्रामध्ये सुद्धा महाराष्ट्र भूषण या पुरस्काराचं वितरण जेव्हा एकनाथ शिंदेंच्या सरकारने अलिबागच्या परिसरामध्ये केलं होतं, तिथेसुद्धा उन्हाच्या तीव्र फटक्यानं आणि भुकेनं जवळपास सत्तर ते ऐंशी भाविक मारले गेले होते. लोक अशा या धार्मिक आयोजनात अगदी किड्या मुंग्यांसारखे मरतात आणि मेल्यानंतरसुद्धा त्यांच्या शवांचे जे अतिशय वाईट हाल होतात, त्यातून आपल्या देशाच्या एकूणच आरोग्य व्यवस्थेची आणि आपत्काल निपटण्यासाठी जे काही आवश्यक गोष्टी असतात त्याची पोलखोल होते. या निमित्ताने उत्तर प्रदेशातल्या सुद्धा या परिस्थितीची पोलखोल झाली. दीडशे भाविक जिथे मारले गेलेले आहेत तिथे ॲम्ब्युलन्स नाहीत, प्राथमिक आरोग्य केंद्रांमध्ये आवश्यक त्या सुविधा नाहीत, अशा परिस्थितीमध्ये हे सगळे भक्त आणि एकाकडे सगळ्या सगळी शवं पडलेली आहेत, भक्त जवळच्या नातेवाईकांचा आक्रोश आहे आणि ही सगळी घटना घडल्यानंतर हा सूरजपाल उर्फ हा हरिस्वामी आयोजकांसह गायब होतो. घेतलेल्या आयोजनाची कोणतीही जबाबदारी नाही. लाखो लोक ज्या सत्संगात उपस्थित असतात तिथे केवळ बहात्तर पोलीस त्या बंदोबस्तासाठी असतात. एकूणच कायदा व सुव्यवस्थेची सुद्धा या पद्धतीने पोलखोल या निमित्ताने व्हावी हे आपल्या देशाचं दुर्दैव आहे. या अपघातानंतर प्रामुख्यानं चर्चा व्हायला लागली की ज्यांच्या सत्संगात हा अपघात झाला तो सूरजपाल उर्फ हा हरी हरिस्वामी उर्फ भोले बाबा हा नेमका आहे तरी कोण? मित्रांनो, नव्वदच्या दशकामध्ये उत्तर प्रदेशच्या पोलीस दलामध्ये पोलीस कॉन्स्टेबलच्या या पदावर भरती झालेला हा सूरजपाल जाटव उर्फ भोलेबाबा यांनी जवळपास सतरा अठरा वर्ष पोलीस दलात नोकरी केली आणि सांगितलं असं जातं वेगवेगळ्या वर्तमानपत्राच्या हवाल्यानी, भास्करमध्ये असं वृत्त आलेलं आहे की यांनी नंतर एका मुलीचा विनयभंग केला, तिच्यावर बलात्कार केला आणि या बलात्काराच्या आरोपात त्याला अटक झाली, तुरुंगात जावं लागलं, त्याला नोकरीतून बडतर्फ केलं. परंतु त्याच्यानंतर त्यांनी हा बिगर भांडवली बुवाबाजीचा धंदा प्रारंभ केला. इतर बाबांसारखा हा बाबा नाही आहे. नवरा बायको दोघंही कथेच्या व्यासपीठावर उपस्थित असतात. सूट बूट टाय थ्री पीसमध्ये वावरणारा हा बाबा लोकांना अध्यात्माकडे घेऊन जाण्याचं बघतोय, लोकांचं दुःख निवारण करण्याचा दावे करतो आणि सर्वाधिक गर्दी या बुवाबाबांच्या या सगळ्या सत्संगाला असते. अलीकडे महाराष्ट्रामध्ये <clears throat> Pandit Pradeep Sharma यांचं शिवकथा पुराण तुम्ही ऐकलेलं असेल, अनेकांनी त्याचे व्हिडिओ बघितले असतील. हे प्र पंडित प्रदीप शर्मा जे तोटके सांगतात, जे तोडगे सांगतात ते लोकांमध्ये एवढे लोकप्रिय आहेत, भाविक लोकांमध्ये, की त्यांच्या कथेलासुद्धा दोन दोन तीन तीन लाख लोक उपस्थित असतात आणि कथेचा जेव्हा समारोप असतो <clears throat> तेव्हा पाच ते दहा लाख लोक या कथेच्या समारोपाला उपस्थित असतात. या गर्दीचं व्यवस्थापन जर केलं नाही, आवश्यक ठिकाणी त्यांना जाण्याचे रस्ते पाहिजे त्या पद्धतीने, याचे काहीतरी नॉर्म्स असतात, त्या नॉर्म्सप्रमाणे या धार्मिक कथांच्या आयोजनाचं त्याच्या गरजी गर्दीचं नियोजन क केलं पाहिजे. परंतु राजकीय वरदहस्त असतो. स्वाभाविकच धार्मिक आयोजनामध्ये भारतीय जनता पार्टीचा शिंदेच्या शिवसेनेचा किंवा इतर धार्मिक संघटना ज्या भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या आधारावर वाढलेल्या आहेत, यांचं मोठ्या प्रमाणावर संरक्षण असते. या उत्तर प्रदेशातल्या या बुवा बाबालासुद्धा मोठ्या प्रमाणावर राजकीय लोकांचं संरक्षण असतं. त्याच्यामुळे धार्मिक बाबीत बाबीत फार हस्तक्षेप करू नये अशा सूचना आमदारांच्या करवी, खासदारांच्या करवी त्या पोलीस यंत्रणेला जातात आणि पोलीस यंत्रणा दुर्लक्ष करते. धार्मिक ठिकाणी अधिक बंदोबस्ताची काय गरज आहे म्हणून एक लिमिटेड बंदोबस्त ठेवला जातो आणि जेव्हा असा प्रसंग ओढवतो तेव्हा या सगळ्या कायदा व सुव्यवस्थेची बोजवारा उडतो, त्याची पोलखोल होते. अशा लोकांनी म्हणजे प्रामुख्यानं या घटनेमध्ये या सूरजपाल जाटव उर्फ भोलेबाबांनी स्वतःचं सेवादार म्हणून जे संघटन निर्माण केलेलं आहे, अशा सगळ्या बुवाबाबांनी स्वतःची स्वतंत्र स्पेशल आर्मी तयार केलेली असते. तुम्हाला आठवत असेल, हरियाणामधल्या रामपाल बाबाला जेव्हा सरकार अटक करायला गेलं तेव्हा इतकी मोठी स्वतंत्र आर्मी त्याची होती की तिथे देशाच्या सरकारला आर्मी पाठवावी लागली, तरीही आर्मीवर सुद्धा त्यांच्या खाजगी सैनिकांनी, सुरक्षा रक्षकांनी हल्ले केले होते. एवढी मोठी कसरत करावी लागली, मग त्या अंती शेवटी रामपालला अटक केली. राम रहीम जो आहे हिमाचल प्रदेशचा, त्याचीसुद्धा स्वतःची आर्मी आहे. अशाच पद्धतीची आर्मी सेवादार या नावाखाली जवळपास पाच लाख लोकांची आर्मी उत्तर प्रदेशातल्या त्या सात आठ जिल्ह्यांमधून भक्त परिवार निर्माण करून या सूरजपालनं निर्माण केलेली आहे. म्हणजे एक पॅरलल सत्ता चालवण्याचं काम आपल्या देशामध्ये हे सगळे बुवाबाबा करतायत आणि त्याला संरक्षण देत आहे धार्मिक विचाराचं, धार्मिक परंपरेत वाढलेलं राजकीय पक्ष भारतीय जनता पक्ष आणि त्याचे सगळे मित्रपक्ष. बरं, हे सगळे जे उत्तर प्रदेशाचे बुवा बाबा जे आहेत ते महाराष्ट्रातसुद्धा मोठ्या प्रमाणावर येतात. ते सांगतात काय, महाराष्ट्रात वारकरी संप्रदायानं जे प्रबोधन करून ठेवलेलं आहे, संत ज्ञानेश्वर नामदेवापासून तर तुकारामांपर्यंत वारकरी संप्रदायामध्ये जी संतांची मांदियाळी मोठ्या प्रमाणावर आहे, ज्या संतांनी समतेचा विचार शिकवला आणि खऱ्या अर्थानं या देशातल्या, या महाराष्ट्रातल्या माणसाला अध्यात्म सांगितलं, ईश्वर आणि सामान्य भक्त याच्यामधली दलाल व्यवस्था उखडून टाकण्याचं नवा मंत्र वारकरी संप्रदायाने या सगळ्या संतांनी महाराष्ट्राला दिला. याच्या व्यतिरिक्त हे सगळे उत्तर प्रदेशातून, बिहारमधून किंवा दिल्लीवरून येणारे बुवाबाबा काही वेगळं सांगतात काय? अनेक भक्तांचा अनुभव आहे किंवा जवळपास सर्व भक्त सांगतात की नवं काहीच सांगत नाही. जे ज्ञानेश्वरांनी सांगितलं, तुकारामांनी सांगितलं, संत बहिणाबाईंनी सांगितलं, संत नामदेव महाराजांनी सांगितलं, त्याच्यापेक्षा वेगळं आम्हाला काही ऐकायला मिळत नाही. अरे मग या उत्तर प्रदेशातल्या या भैये महाराजांना, जे महाराज एकदा तुमच्या परिसरात आले की किमान दोन चार कोटीचं सं सबंध साहित्य मानधनासह लुबाडून नेतात. अनेक बुवा बाबा मध्यंतरी तुम्ही रुद्र रुद्राक्षवाला बाबा पाहिला असेल, ते येतात या ठिकाणी अगदी धार्मिक साहित्य, माळा विकणारं, सगळं पुस्तकं विकणारे, त्यांचे ग्रंथ विकणारे, सगळे बुकस्टॉलसुद्धा त्यांचेच असतात. अगदी मंडपपासूनसुद्धा या बुवाबाबांचं असते. म्हणजे एकदा त्यांनी डेरा टाकला दहा बारा दिवसांच्या सत्संगाचा, कथेचा, की किमान तिथून दोन ते तीन कोटी रुपये आपल्याकडून घेऊन जातात आणि हा पैसासुद्धा त्या त्यांच्या परिसरात आश्रमाच्या डेव्हलपमेंटसाठी आणि सगळ्या अवैध धंद्यांच्या संरक्षणासाठी वापरतात. हे आपल्या भक्तांना, महाराष्ट्रातल्या लोकांना किंवा इतर देशातल्या सामान्य लोकांना कधी लक्षात येईल? धर्माच्या नावावर, देवाच्या नावावर वेगवेगळ्या क्लुप्त्या करणं आणि लोकांना आपल्या कच्छपी लावणं हेच या लोकांचं काम असते. हा बिगर भांडवली धंदा आहे. हा सूरजपाल जाटव उर्फ भोलेबाबा जो आहे हा सुद्धा याच पद्धतीचं सांगायचा. मोठ्या प्रमाणावर जे भक्त एकदा निर्माण होतात, लोकांच्या जीवनातल्या छोट्या छोट्या, पोलीस दलात एक सतरा अठरा वर्ष नोकरी केल्यामुळे सामान्य माणसाचे प्रश्न काय आहेत, त्यांना कोणत्या समस्या भेडसावतात याचा उत्तम अभ्यास याचा झालेला होता. आणि अत्यंत लाघवी बोलणं, लोकांच्या प्रश्नाला हात घालणं आणि मग प्रत्येक गोष्टी सांग सांगणं की माझ्यामुळे काही होत नाही आहे, मी प्रत्यक्ष देवाचा दूत आहे, देवानी माझ्याकडून हे सगळं सेवा कार्य करून घेण्याचं ठरवलेलं आहे, त्यामुळे मी करतो आहे. बरं, याची राहणीमान कसं, थ्री पीस सूटमध्ये राहणारा माणूस, व्यासपीठावर याची पत्नीसुद्धा साक्षात महामाया देवीचा अवतार, अशा पद्धतीचं वातावरण निर्माण करणं. यूट्यूबवर तुम्ही जर सर्च केलं तर या बुवाच्या, या बाबाच्या सर्वाधिक आरत्या, सर्वाधिक भक्तिगीतं, त्याच्यावर रचलेली गीतं यांचा धुमाकूळ आहे. अत्यंत हैदोस यूट्यूबवर या सगळ्या बुवाबाबाचा आहे. एवढं धार्मिक अधार्मिक गारूड जर एखाद्या बुवाबाबाचं असेल तर त्याचा भक्त परिवार दिवसेंदिवस वाढत जातो आणि जिथे जिथे भक्त परिवार वाढतो तिथे तिथे राजकीय लोक यायला सुरुवात होतात आणि जिथे गर्दी असते तिथे राजकीय लोक येतात आणि मोठ्या प्रमाणावर संरक्षण या बुवाबाबांना देतात. असंच संरक्षण या बुवाबाबाला सुद्धा आहे. याच्यावर जी एफ आय आर दाखल झाली त्याच्यात नेमकं आयोजकांची नावं आहेत पण या बुवाचं नाव नाही, त्याच्यामुळे मोठ्या प्रमाणावर त्याला संरक्षण दिलं गेलं. या पद्धतीचं एक वातावरण आहे. मित्रांनो, डॉक्टर अब्राम कौर नेहमी म्हणत होते की जो जो चमत्कार करतो तो तो बदमाश आहे आणि न तपासताच जो त्याच्यावर विश्वास ठेवतो तो बावळट आहे. आपण विवेकवादी बनायचं की बावळट बनायचं अशा पद्धतीचा निर्णय घेण्याची ही वेळ आलेली आहे. बुवाबाजी महाराष्ट्रात देशभरात प्रचंड वाढलेली आहे. त्याला संरक्षण देणारं सरकारसुद्धा तिसऱ्यांदा स्थानापन्न झालेलं आहे. विवेकवादी माणसं, विवेकवादी दृष्टिकोन निर्माण करणं, वैज्ञानिक दृष्टिकोन निर्माण करणं हा अतिशय कठीण असा मुद्दा झालेला आहे. भक्ती असो, अध्यात्म असो, आस्था असो, याच्याकडे वळायला मेंदूला कोणताही ताण देण्याची गरज नाही, परंतु याची चिकित्सा करण्यासाठी मेंदूला मोठ्या प्रमाणावर ताण द्यावा लागतो. हा मेंदूला ताण देण्याची कोणाची तयारी नाही, कारण प्रश्न विचारणं, चिकित्सा करणं, कोणत्याही गोष्टीमधलं कारण मीमांसा शोधणं हे आताशा अतिशय कठीण झालेलं आहे. वर्गातसुद्धा विद्यार्थ्यांनासुद्धा शिक्षक वर्ग हे समजून सांगत नाहीत. हे मोठं आजच्या शिक्षण व्यवस्थेचं अपयश आहे आणि आपल्या सगळ्यांचं दुर्दैव आहे. मित्रो, अशा सगळ्या बुवाबाबांपासून आपण सावध राहिलं पाहिजे. सरकारने सुद्धा थोडीशी तरी लाज बाळगून या सगळ्या बुवाबाबांवर कठोर कारवाई केली पाहिजे. ज्यांच्या एका कृतीमुळे, ज्यांच्या अनियोजनामुळे दीड दोनशे लोक जर मारले जात असतील तर या बुवाबाबांवर सुद्धा सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल केला पाहिजे. मित्रो, आतापुरतं एवढंच. हा व्हिडिओ आवडला असेल तर रोखठोक या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ लाईक आणि शेअरसुद्धा करा. नमस्कार.